तुमचं स्वागत आहे Jatin phadke या चॅनलवरती. आता आम्ही चाललो फोटो काढायला आके दादाकडे. जाऊ आता फोटो बिटो काढू मस्त की त्या बाई त्यांनी तिला 2 महिने आले, जाऊ त्याला फोटो काढायला. त्या आकेदाची पोरे झोपले ती. तिथं आकेदा बसलेला आहे. एवढं राजू दादा पोऱ्या आल्या. इकडे काय चाललंय बघू द्या.
हा, तिकडे जायचे ती केस उचलायला तीनला वरती.
इकडे लावा लावी चाललेले आहे.
तिची झाली का ती त्यांची तर सांबांची इथं जायचे. तिथं दोन ठिकाणी तयारी करायची दोघींची.
चला इकडे वहिनीचं काय चाललंय बघू द्या. वहिनी काय चाललंय? चिकन बनवायला घेतलेलं आहे वहिनीनी. हिरो चल काल्या चल. पिढी आणि उचललेली आहे तिला आणि झोपले ते आता. तिला लाडवाचं काम करतो मी आता. इथं लाडवा लाडू चाललेले आहे आता.
हा, बोललं डोक्याला काय द्या.
ती वहिनी बघू शकता कसे असतं.
डोक्याला वये वयली हाणली बांधून मस्त झोपली ती पद्धतीत.
नका तुम्ही उठवायला उठवायला तिला
हा, तिला तिथे झोपवायचे.
अरे टॉवेल बिवेल एवढा घातला तुला बरं
आतला मस्त आहे कपडा ग तुला.
नको.
होय जरा तवर नको ना.
ही सोनू ती ही वहिनी तिकडे बघा कशी असतं.
आमचा तोबार बघ केस नाही उचलला ना काय नाही.
तुम्हाला उकला नको.
खुशी होतो जरा की.
पाडवा पकडलेला आहे आयुषने, हाताने पाडवा पकडले.
अहो, त्याला आपण सोडू.
याला सोडतो आम्ही आता. बस नको आम्हाला तर पाडवा. किती लांब गेला. चला गाईस, आम्ही जातो आता शेतावर आमच्या. चला बघू शकता चला शेतावर आता आमच्या. आहे चिकन लसण ना.
नाही तर सुकले असेल आता.
चला आमच्या शेतात चाललो काही गाडी घेऊन. अरे टाइमपास झाला काय. चला आहे, चला काय आता आम्ही याला छापावर. चला चला.
ही आमचं शेत आहे, ही माझी गाडी. आम्ही शेतावाल्या टाइमपास. जांभळा पण आहे भेट.
आंबा पण घ्यायची.
जांभळा आंबा पण भेटलेला आहे मला. शेत आमच्या शेतावाला टाइमपास बसायला तर बसलो आम्ही टाइमपास. थोडा आयुष्य मला आता होतं आंबा भेटलेला मला. आंबा पाडतो आम्ही. आहे आंबा पाडलेला आहे बघा. आहे आंबा पाडतो बघा. डोल्यान घाण गेली माझ्या. मी घरी चाललेला आहो. त्याला जाऊ घरी. आता एक पाच गावात. चला चला आम्ही आता. आनंद पडला म्हणून चर्चून आला. आनंद पडला म्हणून चर्चून आला.
जास्त नाही, पब्लिकच नाही. कसलं पब्लिक काय तिकडं?
दाखवतो पब्लिक आता.
आज लय कमी पब्लिक आहे. पाऊस आला पाहिजे, चालत नाही.
चर्चून आलो मी आता.
टी शर्ट कसली घातली? हो, मला म्हणा.
बघ येते बघ.
चर्चून आलो. कसला भारी डोंगर दिसतो बघा तिकडे. चर्ची बाईला बघा तुम्ही शकतो. काही चालेल.
कोण मेले का रे? त्यांचं कोण मेले का? नरक नरक चालले.
कोण?
चर्चून आलो मी.
असं काय?
आता कसला भारी वेळ झालेला आहे. काही शर्यत झालेलं आहे.
आमचा बैल आहे बाई.
जतीन त्यांचा बैल.
माझी पाटलेली आणि कसा फिरवला त्याच्या आईला उठलो डायरेक्ट मी.
अब्बई अब्बई, कसली फाटलेली त्या काय एवढं एवढी फाटायची.
ते पार्टी भेटलेला म्हणा.
यो गाईज, आता जतीन आम्हाला इथं शर्तीनं देणार खायला.
अंडा पाव खायला नेणार आहे आम्हाला.
जतीन कोणी सगळा हॉटेलचा फ्री आहे सगळा.
जतीन मॅनेजर आहे हॉटेलचा.
आपला पुढच्या वर्षी येणार आहे डायरेक्ट, नादच करायचा. गाईज, पोरे बघा, आमचा एक स्कूटी घेतो पानवाला.
हो हो, नेमकं पारला पाहिजे.
आई लय बेकार होईल.
हे बघा काय जतीन त्यांचा बैल बघा,
आमच्या बैला आता बैल कधी लागते कधी पालाच आहे.
जतीन त्यांचा बैल आहे. आमचा बैल भाई पुढच्या वर्षी डायरेक्ट अड्ड्यात. जे बघा जतीन शेड बघा, जतीन शेड.
तो भेटलेला आहे पालिकर चालता. ते बालदी दाखव, बालदी दाखव. लाल भडक, लाल भडक.
अरे चल.
शर्यत लागले मस्त शर्यत बघता. आता जाऊ घरी, एक दोन शर्यत बघू ना. शर्यत शर्यत जमले आता. तो पण बैल नाही तर नाही.
रोलेक्स स्वामीचे रोलेक्स का स्वामी?
तू काय चालला?
स्वामी स्वामी.
बाबीत बोलता हो. काय मोठा अंडा आहे.
बैल का तुमचं बैल?
आता आम्ही शर्तींचे आलो ना, डायरेक्ट मोबाईल चार्जिंग लावला, चार्जिंग खपलेली असतील.
शक्तीचे शक्ती नाही गेलता.
मग शर्तीला गेलतो आम्ही मगाशी मऊला.
नाही वाटतं.
मऊला गेलतो शर्तीला, त्या शर्तीचे आलो, डायरेक्ट मोबाईल चार्जिंगला लावला आणि दुकानात बसलो. मम्मी गेली हळदीला, मी आताशी आले दुकान बिकान बंद करून. आता जाऊ हळदीला. आता आलो आम्ही खायला. काय खायला? पिझ्झा खायला आलो कोपरोलीला. आम्ही आयुषने पैसे भरले माझं. चला जाऊ खाऊ मस्त केला, मग काय खायला जाऊ. खायला आणले आयुषने पैसे, आयुष टेंबेने पैसे भरले मला.
असंच पडला.
तिथे कोण टाकेल? तुझा बापूच टाकेल.
टाकले जोखम भरली.
आयुष चला चाक नको टाकू लागले ग मन ना बट साप टाकलात ना ती गाठ फोन होतो जाऊ दे.
नको अरे का नको तो खाऊ
हा
भोसरीच्या.
आई एवढा खाऊन सुद्धा जेवायला आलो आम्ही.
इथं झालं तू पण ब्लॉग म्हणजे असं ना आता ना शकतो
काही चालू जाऊ जाऊ काय आलाय. काही आता जेवायला घेतलेला आम्ही. इकडे बघा धोळार काय खातंय.
जायचे ब्लॉग मध्ये टाकू नको.
शिवा काय शिवा
मग काला लागतो ब्लॉग मध्ये असला.
मी माझा मी काय पण करेन. आता आलो घरी, जाम कंटाळा आला, 12:30 वाजले तेव्हा आले घरी. चला बाय बाय, इथे ब्लॉग एंड करतो. चला गुड नाईट.